नमस्कार, मी DT Ambegave, मुख्य संपादक सत्य पोलीस टाइम्स. सामान्य जनतेचा आवाज बुलंद करण्यासाठी सत्य पोलीस टाइम्स या चॅनेलला आत्ताच सबस्क्राईब करा.
मी प्रास्ताविकेला सुरुवात करतो. साहेब, tala तालुक्याची निर्मिती झाली त्याच्या अगोदरपासूनच आपण नेहमी tala तालुक्यावर विकासाच्या दृष्टिकोनातून आणि प्रगतीच्या दृष्टिकोनातून लक्ष ठेवलं. tala तालुक्याची निर्मिती 1999च्या दरम्यान झाल्यानंतर पंचायत समितीची निर्मिती झाली आणि पंचायत समितीची निर्मिती झाल्यानंतर ही जी आज जनता तुमच्या प्रेमापोटी इथं आलेली आहे, त्यांच्या प्रत्येक गावामध्ये पाण्याची योजना असेल, रस्ते असतील, लाईटची सोय असेल, त्याचबरोबर शाळेच्या इमारती असतील, माध्यमिक शाळेच्या सुविधा असतील आणि त्याचबरोबर ज्या गरजेच्या सगळी काही व्यवस्था आहे ही करण्याच्या दृष्टिकोनातून गेली 35-40 वर्ष साहेब आपण जी मेहनत घेतली त्यामुळे आज नुसते आपण येणार आहेत समजल्यानंतरच 2 दिवसाच्या निमंत्रणावर ही सगळी जनता उपस्थित झाली, त्यांचं सुद्धा मी आजच्या या कार्यक्रमामध्ये स्वागत करतो, पत्रकार मित्रांचं स्वागत करतो. साहेब, आपलं सदैव प्रेम राहिलं आणि पंचायत समिती निर्माण झाल्यानंतर तालुक्याच्या ठिकाणी प्रशस्त इमारत पाहिजे ती देण्याच्या दृष्टिकोनातून आपण काम केलं, तालुक्यातल्या विविध गोष्टींसाठी काम केलं आणि आज नगरपंचायतीची स्थापना झाल्यानंतर मागचे 6-7 वर्ष ह्या जुन्या नगरपंचायतीमध्ये आम्ही बसत होतो की जिथे 11 म्हणजे 19 नगरसेवक म्हणजे 17 अधिक 2 हे नगरसेवक बसणं सुद्धा शक्य नव्हतं, अशी कंजेस्टेड असलेली ती इमारत होती. आपल्या तळ्याच्या पाण्याची समस्या शहराची जी मोठी होती आणि त्यावेळेला दादा आपण पाण्याच्या समस्येच्या निमित्ताने भूमिपूजनाला आला होता, ते काम सुद्धा आदित्यताई मंत्री मंडळात तुम्ही त्यांना स्थानापन्न केलं, साहेब वरती होते आणि आपण अर्थमंत्री असल्यामुळे tala शहराला जवळजवळ 13 कोटीचा निधी पाण्यासाठी आपण दिल्यानंतर आम्ही त्या सभेमध्ये एक मागणी केली की आता पाणी दिलं किमान बसण्याची सोय तरी चांगली व्हायला पाहिजे, जाता जाता का होईना पण बसण्याची चांगली सोय आपण निर्माण करावी. आणि मला आज आई चंडिकेच्या समोर सांगताना आनंद होतोय की साहेब इथं कोण काही बोलू द्या, मागच्या 5-6 वर्षामध्ये पाण्याचा प्रश्न सुटला नव्हता. आपण सगळेजण स्थानापन्न तिथे झाल्यानंतर किंवा आपण असल्यानंतर आमच्या tala शहराला पहिल्या 2 वेळा आणि आता तिसऱ्या वेळा पाण्याची योजना मिळाली. आणि आज इतक्या वर्ष जवळजवळ 70 वर्षापूर्वीची ही इमारत बांधलेली आहे. आमचे अनेक लोक तळ्यातले मान्यवर, अनेक सरपंच झाले असतील, अनेक मान्यवर जे झाले असतील त्यांनी ह्या तळ्याचं प्रशासन तिथलं केलं, परंतु ती इमारत सुद्धा आपण मुख्यमंत्री झाल्यानंतर आणि साहेब खासदार झाल्यानंतर आणि दाई मंत्री झाल्यानंतर झालं, त्याबद्दल tala शहराच्या वतीने आणि तमाम तालुक्याच्या जनतेच्या वतीने मी साहेब आपले अत्यंत अत्यंत आभार व्यक्त करतो. साहेब, आता नमो नमो उद्यान ह्या दृष्टिकोनातून सुद्धा आम्ही तळ्याचा एक प्रस्ताव केलेला आहे. जवळजवळ तो 1 कोटी रुपयाचा प्रस्ताव आहे. पुढच्या एक महिन्याभरामध्ये आपल्याकडनं त्याला सुद्धा मान्यता मिळणार आहे. आणि आमच्या तळ्यातल्या लोकांना आपण दिलेल्या स्ट्रीट लाईटमुळे किंवा आणखी येणाऱ्या स्ट्रीट लाईटमुळे काल परवापर्यंत आम्ही ग्रामीण भागामध्ये राहत होतो असा जो आम्हाला फील येत होता, आता मात्र आम्हाला असं वाटतोय की आता आम्ही वरळीसारख्या कुठेतरी ठिकाणी राहतोय आणि त्या स्ट्रीट लाईटच्या मुळे सुद्धा तळ्यामध्ये एक वेगळ्या प्रकारची रोषणाई आज आलेली दिसते. साहेब, आता इथे 17 वॉर्ड आहेत. ह्या 17 वॉर्डामध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष, भारतीय जनता पार्टी आणि शिवसेना यांचे नगरसेवक आहेत, परंतु कोणताही दुजाभाव न ठेवता मागचे 4 वर्ष आम्ही सर्वजण मंडळींनी हातात हात घालून काम केलं आणि प्रत्येक वॉर्डामध्ये असा एक वॉर्ड नाही की तिथं कमीत कमी 5 ते 6 कामं झालेली आहेत. प्रत्येक वॉर्डामध्ये आम्ही काम आणि काम करण्याचा प्रयत्न केलेला आहे. आणि हे सगळं करण्यासाठी आदरणीय ताई असतील, भाई असतील, यांनी आम्हाला मोलाचं सहकार्य केले, वेगवेगळ्या वेळेला निधी उपलब्ध करून देण्याचं सुद्धा काम केले. तर मी मनापासून ताईचे आणि भाईंचे आणि साहेबांचे इथे आभार मानतो. आज बिल्डिंग मिळते, फार मोठी मिळते की ग्राउंड आणि त्याच्यानंतरची वर्षी जवळजवळ 8 कोटी रुपये साहेब आपण आपल्याला दिलात. नुसती मंजूर केलीच नाही, पण मला आनंद होतो की तटकरे परिवार बोलल्यानंतर तो ठामच असतो. 4 कोटीचा निधी आमच्या अकाउंटला येऊन पडलेला आहे. याचा अर्थ पुढचं काम सुद्धा आपल्या सहकार्यातून आणि कृपेतून लवकरात लवकर पूर्ण होईल. 1 वर्ष बाकी आहे. ह्या बाकी याच्यामध्ये अनेक कामं आम्हाला करायची आहेत. जवळजवळ ह्या 5 वर्षामध्ये 120 ची कामं, मग पेवर ब्लॉक असतील, गटास असतील, डांबरी रस्ते असतील किंवा सभागृह असतील, छत्रपती शिवाजी महाराजांना जेव्हा आपण घोषणा देऊन आपल्या ऊर पुढं होत असतं, त्या छत्रपती शिवाजी महाराजांचं मंदिर सुद्धा पुसाटीच्या पायथ्या म्हणजे तळगडाच्या पायथ्याशी पुसाटी गावामध्ये आज मोठ्या पद्धतीने तयार झालेलं दिसतंय. आता तिथे होतंय सगळीकडे साहेब रोहा, श्रीवर्धन, म्हसा इथे आपण छत्रपती शिवाजी महाराजांचं मोठं स्मारक उभं करताय. माझी विनंती आहे, आज तरुणांमध्ये ही मोठी क्रिया आहे, आपल्या सर्वांचं श्रद्धास्थान आहे. tala शहरामध्ये सुद्धा प्रथम प्रवेशाच्या दरबार शिरत असताना असा चांगला स्मारक आपण द्यावं की आमच्या तळेकरांचं छाती उन्हाने भरून येईल, असं आजच्या या कार्यक्रमाच्या निमित्ताने विनंती करतो. पुन्हा एकदा सगळ्या नगरसेवकांच्या वतीने मी साहेब आपले आभार मानतो. प्रत्येक ठिकाणी आपण जे जे पाहिजे ते देण्याचा प्रयत्न केला, परंतु आमची झोळी मोठी आहे, त्यामुळे अनेक काही गोष्टी परत आम्ही मागतच राहू आणि ते आपण पुरे कराल असे अशा आजच्या कार्यक्रमाच्या निमित्ताने मी व्यक्त करतो. साहेब, इथं माणसं आलेली आहेत, जी माणसं काम करतात त्यांच्या पाठीवर माणसं लगेचच येतात. पब्लिक सब जानती है कौन काम का आदमी है. साहेब, आपल्या पाठीवर सगळी पब्लिक आहे. तळा तालुक्यामध्ये उद्या होणाऱ्या जिल्हा परिषद पंचायत समितीच्या निवडणुकीमध्ये जसं 2002 ला यश मिळालं 100%, तसं 100% यश तळा जिल्हा परिषद आणि पंचायत समितीमध्ये आम्ही देण्याचं तुम्हाला अभिवचन आणि चंडिकेच्या साक्षाने देतो. मित्र पक्ष सुद्धा इथं आहेत, त्यांच्या सहकार्याची अपेक्षा करतो आणि आपण आल्याबद्दल आभार मानून मी थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
सामान्य जनतेचा बुलंद आवाज, सत्य पोलीस टाइम्स.